नंतर स्थगित झालं. या देशाच्या राज्यात काय चाललंय अशा प्रकारचे प्रश्न नंतर लोक विचारायला लागले. हे दुखणं जिथं मांडायला हवंय तिथं मांडलं. त्यांनी एकच गोष्ट सतत सांगितली की सूत्रधार याच्या खोलात गेलं पाहिजे. आणि यांचे सगळे सुसंवाद कोणाकोणाशी झाले, तो टेलिफोनवर असेल, आणखी कशावर असेल, ते सगळे त्याची जी काही माहिती आहे ती काढली पाहिजे, त्याच्या खोलात गेलं पाहिजे आणि त्यामधून वस्तुस्थिती ही सगळ्यांच्या समोर ही येईल. हा आग्रह बजरंग सोनवणे, लंके, बाकीच्या सगळ्या सरकारांनी देशाच्या पार्लमेंटमध्ये केला. आणि नेमकं हेच काम महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बीडचे आमदार क्षीरसागर त्यांनी मांडला, तुमचे जितेंद्र आव्हाड त्यांनी सुद्धा हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला. त्यांनी हा कधी विचार केला नाही ते कोणत्या समाजाचे आहेत, कोणत्या जातीचे आहेत, हा विचार केला नाही. अन्याय होतोय, अन्याय झालाय आणि त्या अन्याय झालेल्याला जे कोणी जबाबदार असतील त्याचं दुखणं त्यांनी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. मी स्वतः थोडी माहिती घेतली, त्याच्यामध्ये सोलंके काही बोलले, आणखी काही लोक बोलले. एक या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींनी, शेजारच्या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींनी हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा मांडला आणि मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं दिली, त्यांनी काही रक्कम दिली. ठीक आहे, कुटुंबाला मदत त्याची होईल, पण तुम्ही किती रक्कम दिली तर गेलेला माणूस येत नाही. त्या कुटुंबाचं हे दुःख आहे ते काही जाऊ शकत नाही. पण ठीक आहे, आम्ही काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही, त्याच्यात टिप्पणी करू इच्छित नाही. पण एक गोष्ट करावीच लागेल की जोपर्यंत याच्या खोलात जाऊन जे कुणी जबाबदार आहेत आणि जे कुणी सूत्रधार म्हणून याच्या मागे आहेत त्यांना योग्य प्रकारचा धडा शिकवल्याशिवाय, आणि तेही तातडीने. मला आनंद आहे की एका गोष्टीचं समाधान आहे की ते वकील मंडळींनी लेखी निवेदन दिलं. वकील मंडळी जे काही करायचं असेल तर ती जबाबदारी ते स्वतः घ्यायला तयार आहे. तुम्हाला त्यांची साथ या ठिकाणी होती. आणि म्हणून केंद्र सरकार, राज्य सरकार, लोकप्रतिनिधी वकील मंडळी आणि या जिल्ह्यातले आजूबाजूचे अनेक लोक तुमच्या हितचिंतक म्हणून या प्रश्नाकडे गावकऱ्यांच्या सांगेल की एक प्रकारचं दहशतीचं वातावरण आहे, कृपा करा आणि त्या दहशतीच्या बाहेर पडा. याला आपण सगळ्यांनी तोंड देऊ. एकदा आपण सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्नाची भूमिका घेतल्याच्या नंतर कुणी आपल्याला अडवू शकत नाही. आणि मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की आज म्हणजे कालच आम्ही पार्लमेंट संपून पोहोचलो आणि आज इथं आलो. त्याचं कारण हे आहे की महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये असं घडतंय, ही गोष्ट आम्हा कोणाला न शोभणारी आहे. याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे. जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी ते एकटे नाहीत, आपण सगळे आहोत हे वातावरण केलंच पाहिजे. आणि इथली स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी आपण सगळ्यांनी घेतलीच पाहिजे. कुटुंबात लहान मुलं आहेत, त्यांच्या मुलीला मी आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत. माझ्याकडे बारामतीला फार उच्च मुलींच्यासाठी शैक्षणिक सुविधा आहे. जवळपास 9 ते 10 हजार मुली शिकतात. त्याच्यामध्ये आणखी एक मुलगी असेल, उद्या मुलगा येत असेल, त्यांचं पूर्ण शिक्षण आपण करू, त्यांना धीर देऊ, कुटुंबांना धीर देऊ, त्यांच्या मातोश्री आणि कुटुंबातले इतर घटक आहेत त्यांना आपण सगळे मिळून एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही एकटे नाहीत, तुमच्या मागे हा सगळा आम्हा लोकांचा एक प्रचंड वर्ग आहे. आणि त्यामुळे न भीता या सगळ्या जे गेले जे झाले ते तर आपण परत आणू शकत नाही, पण निदान धीर देऊ शकतो, आत्मविश्वास वाढवू शकतो, ते एकटे नाहीत ही भावना निर्माण करू शकतो आणि ते काम आपण सगळे मिळून करू एवढंच या ठिकाणी सांगतो. राज्य सरकार, केंद्र सरकार याच्या खोलात जाईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही हा विश्वास देतो. जे काही सांगत होते ते ऐकल्याच्या नंतर स्थगित झालं. या देशात या राज्यात काय चाललंय अशा प्रकारचे प्रश्न नंतर लोक विचारायला लागले.
हे दुखणं जिथं मांडायला हवंय तिथं मांडलं. त्यांनी एकच गोष्ट सरळ सांगितली की सूत्रधार याच्या खोलात गेलं पाहिजे. आणि यांचे सगळे सुसंवाद कोणाकोणाशी झाले, मग तो टेलिफोनवर असेल, आणखी कशावर असेल, ते सगळे त्याची जी काही माहिती आहे ती काढली पाहिजे, त्याच्या खोलात गेलं पाहिजे आणि त्यामधून वस्तुस्थिती ही सगळ्यांच्या समोर ही येईल. हा आग्रह बजरंग सोनवणे, लंके, बाकीच्या सगळ्या सरकारांनी देशाच्या पार्लमेंटमध्ये केला. आणि नेमकं हेच काम महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बीडचे आमदार क्षीरसागर त्यांनी मांडला, तुमचे जितेंद्र आव्हाड त्यांनी सुद्धा हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला. त्यांनी हा कधी विचार केला नाही ते कोणत्या समाजाचे आहेत, कोणत्या जातीचे आहेत, हा विचार केला नाही. अन्याय होतोय, अन्याय झालाय आणि त्या अन्याय झालेल्याला जे कोणी जबाबदार असतील त्याचं दुखणं त्यांनी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. मी स्वतः थोडी माहिती घेतली, त्याच्यामध्ये सोलंके काही बोलले, आणखी काही लोक बोलले. एक या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींनी, शेजारच्या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींनी हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा मांडला आणि मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं दिली, त्यांनी काही रक्कम दिली. ठीक आहे, कुटुंबाला मदत त्याची होईल, पण तुम्ही किती रक्कम दिली तर गेलेला माणूस येत नाही. त्या कुटुंबाचं हे दुःख आहे ते काही जाऊ शकत नाही. पण ठीक आहे, आम्ही काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही, त्याच्यात टिप्पणी करू इच्छित नाही. पण एक गोष्ट करावीच लागेल की जोपर्यंत याच्या खोलात जाऊन जे कुणी जबाबदार आहेत आणि जे कुणी सूत्रधार म्हणून याच्या मागे आहेत त्यांना योग्य प्रकारचा धडा शिकवायचा आहे आणि तेही तातडीने. मला आनंद आहे की एका गोष्टीचं समाधान आहे की ते वकील मंडळींनी लेखी निवेदन दिलं. वकील मंडळी जे काही करायचं असेल तर ती जबाबदारी ते स्वतः घ्यायला तयार आहे. तुम्हाला त्यांची साथ या ठिकाणी होती. आणि म्हणून केंद्र सरकार, राज्य सरकार, लोकप्रतिनिधी, वकील मंडळी आणि या जिल्ह्यातले आजूबाजूचे अनेक लोक तुमच्या हितचिंतक म्हणून या प्रश्नाकडे गावकऱ्यांच्या सांगेल की एक प्रकारचं दहशतीचं वातावरण आहे, कृपा करा आणि त्या दहशतीच्या बाहेर पडा. याला आपण सगळे मिळून तोंड देऊ.
एकदा आपण सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्नाची भूमिका घेतल्याच्या नंतर कुणी आपल्याला अडवू शकत नाही. आणि मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की आज म्हणजे कालच आम्ही पार्लमेंट संपून पोहोचलो आणि आज इथं आलो. त्याचं कारण हे आहे की महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये असं घडतंय, ही गोष्ट आम्हा कोणाला न शोभणारी आहे. याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे. जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी ते एकटे नाहीत, आपण सगळे आहोत, हे वातावरण केलंच पाहिजे. आणि इथली स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी आपण सगळ्यांनी घेतलीच पाहिजे. कुटुंबात लहान मुलं आहेत, त्यांच्या मुलीला मी आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत. माझ्याकडे बारामतीला फार मोठी मुलींच्यासाठी शैक्षणिक.